नमस्कार. घर करा रे प्रसन्न कार्यक्रमामध्ये सर्व प्रेक्षकांचं, श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत. खरं हा शब्द काही अपरिचित नाही, घर हा शब्द कुणाला अपरिचित नाही आणि त्यामुळे प्रत्येकाचंच घर आहे, कुटुंब आहे, परिवार आहे. आणि मनशांतीकडनं विश्वशांतीकडे प्रवास करताना सुरुवात व्यक्तीपासून होते आणि मग व्यक्ती, कुटुंब, समाज, राष्ट्र आणि विश्व असं क्रमानं आपल्याला जावं लागतं. त्यातली व्यक्ती सगळ्यात महत्त्वाची. मग व्यक्ती असते कुठे, तर ती घरामध्ये असते. मग हा शब्दसुद्धा असा गमतीदार आहे की दोनदा उच्चारला की त्याला नकारात्मक अर्थ प्राप्त होतो. त्यामुळे घरघर असं म्हटलं की डायरेक्ट घशामध्ये किंवा छातीमध्ये गडबड सुरू होते. त्यामुळे तो एकदाच उच्चारता यावा आनंदाने ह्याच्यासाठी काहीतरी करायला हवं. माझा असा दावा नाही आता की हा कार्यक्रम बघणाऱ्या माणसांच्या घरामध्ये आनंद नसेल किंवा प्रसन्नता नसेल असा दावा नाही. पण एक गोष्ट नक्की की गेल्या काही वर्षांमध्ये कुटुंब रचना जशी बदलत गेली तसं तसं घरामधलं स्वास्थ्य जे आहे ते स्वास्थ्यसुद्धा थोडं बिघडत गेलेलं आपल्याला आढळलं. मुद्दा असा आहे की हे स्वास्थ्य बिघडण्याची कारणं कोणती? पूर्वीच्या काळच्या माणसांचं जगणं म्हणजे माझ्या घरामध्ये विचार केला तर माझी पणजी नऊवारी साडी आणि डोक्यावरनं पदर, मग माझी आजी नऊवारी साडी आणि खांद्यावरून पदर, मग माझी आई पाचवारी साडी आणि खांद्यावरनं पदर, माझी बायको पंजाबी ड्रेस सूटमध्ये आणि मुलीचे कपडे आधुनिक असतात आत्ता या क्षणाला. पण हा जो बदल आहे या बदलामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय घडत गेलं तर माणसांमधली वयाचं अंतर तेच राहिलं, पण बाहेरच्या बदलणाऱ्या जगाचा स्पीड मात्र बदलत गेला. त्यामुळे पणजी ते आजी ज्या वेगाने बाहेरचं जग बदललं त्याच्यापेक्षा थोडा वेग वाढला आणि आजी ते माझी आई इथपर्यंत बदल झाला. पण गेल्या दोन पिढ्यांमध्ये बाहेरचं जग इतक्या वेगाने बदललं आहे की त्याच्याबरोबर कोपअप करणं कठीण होऊन जातं. आणि मग घरामधली जी अस्वस्थता आहे ती अस्वस्थता त्या वेगामुळे आहे. आणि वेग आणि आवेग हे दोन्ही एकत्र कसे आणायचे हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. खरं आ हे अक्षर नेहमी आतून बाहेर पडणाऱ्या गोष्टींबरोबर लावलं जातं, त्यामुळे वेग बाहेरचा, आवेग आतला, शय बाहेरचा, आशय आतला, चरण बाहेरचे, आचरण आतले, सक्ती बाहेरची, आसक्ती आतली. त्यामुळे हा जो मानवी जीवनामधला आवेग आहे त्या आवेगामध्ये अडचण निर्माण व्हायला लागली. त्यात पुन्हा अष्टपुत्रा सौभाग्यवती भव या आशीर्वादावरनं संख्या कमी कमी होत आली. त्यामुळे हम दो हमारे तीन अशी एक स्टेजमध्ये येऊन गेली. मग हम दो हमारे दो अशी एक स्टेज आली. मग हम दो हमारे एक अशी स्टेज आहे. आणि आता हम दो आम्हाला काहीच नको अशी अशी पण आता स्टेज आहे. आणि आता हम दोमध्ये पण आम्हाला एकमेकांना नको.
हा जो प्रवास आहे तो प्रवास काही भारतीय संस्कृतीच्या दृष्टिकोनातून चांगला होत नाही एवढं निश्चित आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळं येऊन थांबतं कुठे अंतिमतः ते घराशी येऊन थांबतं ते. मग ते घराची रचना नेमकी काय आहे आणि घर करा रे प्रसन्न म्हणजे नेमकं काय, तर ही विनवणी आहे, ही सूचना नव्हे घर करा रे प्रसन्न. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की असं गृहीत धरलेलं नाही की तुमच्या घरामध्ये अप्रसन्नता आहे, पण आपल्याला असं वाटतं की ते करायला हवं प्रसन्न, आणखीन कसं करता येईल. शेवटी माझ्या व्यक्तिगत अनुभवानुसार हा बुद्धिबळाचा डाव आहे. माणसाचं जगणं हाच बुद्धिबळाचा डाव आहे. आणि बुद्धिबळामध्ये अशी चौसष्ट घरं असतात, तसं चौसष्टपैकी आपल्याला एकच घर सांभाळायचं आहे, पण तिथेही आपली पंचायत होते आणि राजाला चेक नसताना हलता येत नाही, अशी स्थिती आपल्या घरामध्ये निर्माण होते. तर त्यातून बाहेर पडायला लागेल असं माझं व्यक्तिगत मत आहे. आणि त्यामुळे घरं करा रे प्रसन्न अशी विनवणी या कवितेतून मी करणार आहे. आणि तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की मी केवळ याचसाठी अशी ओळ आली की तुम्ही सगळ्यांनी उजवा हात वर करून घरं करा रे प्रसन्न असं मोठ्याने ओरडायचं. का ओरडायचं ते नंतर सांगेन, पण बेधडक ओरडायचं. म्हणजे मी तर म्हणतो यूट्यूबवरती बघणाऱ्या प्रेक्षकांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या घरात ओरडावं घरं करा रे प्रसन्न म्हणून हात वर करून. कविता आपल्यासमोर सादर करतो. तुम्ही कधी माणसांच्या ओढीनं घरी गेलात का पळत? किंवा कधी बघितलीत का मुलं कॉम्प्युटरशिवाय अंगणात बसलेली खेळत? तुम्ही कधी सेवा केलीत आई वडिलांची पुंडलिकासारखी? कधी ढसाढसा रडलात का जेव्हा माणसं झाली पारखी? ऐका माझं जरा, ऐका माझं जरा, माणसांचे भक्त व्हा म्हणजे देव होईल आसन्न आणि केवळ याचसाठी घर करा रे प्रसन्न. तुम्ही कधी भांडलात का आई बाबांशी काहीतरी भांडण उकरून? मी घाईघाईत पाहिलं नाही त्यांचे डोळे आलेत भरून. तुम्ही कधी विचारलात भावंडांना तुम्हाला काही मदत हवी का? भावा बहिणींमध्ये भाव नाही अशी नाती हवी का? ऐका माझं जरा, माणसांचे भक्त व्हा म्हणजे देव होईल आसन्न आणि केवळ याचसाठी घर करा रे प्रसन्न. जगामध्ये जिंकण्यासाठी तुमच्याजवळ हवा आत्मविश्वास, पण दमलात तर कुठे जाऊन गोळा करणार तुमचा श्वास? त्यासाठी एकच ठिकाण, त्यासाठी एकच ठिकाण असतं जिथं आपली माणसं रक्ताची, आई वडील बहीण भाऊ बायको देव माणसं भक्ताची. ऐका माझं जरा, माणसांचे भक्त व्हा म्हणजे देव होईल आसन्न आणि केवळ याचसाठी घर करा रे प्रसन्न. आता घरामध्ये मुद्दा लहान मुलांचा येतोच. मग लहान मुलांचा आल्यानंतर मी म्हटलं असं की तुम्हाला कुठे मुलं हल्ली खेळताना दिसतात, सगळे मोबाईलवरतीच बसलेले असतात पोरं. म्हणजे एक मुलगा कसला तरी फॉर्म भरत होता शाळेचा का कॉलेजचा, आणि त्यात आयडेंटिफिकेशन मार्क असं विचारलेलं, तर त्याने आईला विचारलं, आई आयडेंटिफिकेशन मार्क काय लिहू? तर आई म्हणाली लिही डाव्या हातात मोबाईल. <laughs> अशी स्थिती आहे. तो शरीराचाच एक भाग झाला आहे. आणि मग त्यामुळे होते काय की यंत्र जसजशी महान होत गेली तसतशी माणसं लहान होत गेली आणि तिथे अडचण आहे. ती लहान झाल्यामुळे दूर गेली एकमेकांपासून, घरातल्या घरात दूर गेली. त्यामुळे कित्येक वेळा असं आढळतं आपल्याला की चार चार खोल्यांची घरं असतात मोठाली, four B H K, five B H K, आणि तरी त्या घरातली स्त्री वर्तमानपत्रात लेख लिहिते की नवरा स्पेस देत नाही. <laughs> मला नेहमी हसायला येते, what is this space म्हणजे काय शेवटी? याचा अर्थ तुम्ही आत्ममग्न होण्याची जी क्रिया आहे ती अडचणीची आहे. ती कुटुंबमग्न व्हायला पाहिजे, ते आपण होत नाही. आणि ते कुटुंबमग्न ही तर भारताची ताकद आहे. म्हणजे अमेरिकेत गेल्या वेळेला जेव्हा रिसेशन आलं त्यावेळेला भारतावर तेवढा परिणाम होत नाही. याचं कारण असं आहे की घरामध्ये मोठ्या भावाची नोकरी गेली तर धाकटा भाऊ म्हणतो तू काळजी करू नकोस मी आहे, किंवा धाकट्या भावाची नोकरी गेली तर मोठा भाऊ म्हणतो. तसं नातं, तसं तशी कुटुंब व्यवस्था अमेरिकेत आपल्याला सापडत नाही अलीकडच्या काळामध्ये, आणि तीच इथे व्हायला लागली, सुटं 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 होण्याची क्रिया. त्यामुळे एकमेकांच्या पर्सनल झोनमध्ये आपण डोकावतो की काय अशी सतत भीती वाटत राहते. आणि म्हणून हा मुद्दा आहे की आईवडिलांबरोबरचं नातं असेल, बहीण भावांबरोबरचं नातं असेल, घरातली जी नाती आहेत त्या घरातली जी मूळ नाती आहेत म्हणजे आई वडील बहीण भाऊ यांच्या बाबतीत तरी हा विचार अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळे एकत्र बसणं कुठच्याही निमित्ताने हे तर घडत नाही, एकमेकांशी संवाद नाही, ये हृदयचे ते हृदय घातले अशी स्थिती नाही. बरं, नातंसुद्धा अशी गमतीची गोष्ट आहे की मूल जन्माला येतं त्यावेळेला आईचं आणि मुलाचं नातं जे आहे ते तोडून जन्माला येतं, ते जोडून जन्मालाच येत नाही. So prime relationship in the world, that is mother and child, takes birth in separation and not joining. त्यामुळे मुलाला वेगळं करायचं आणि मग म्हणायचं नातं जोडलं म्हणून. का माझ्याकडे काही वेळेला येतात सल्ला घ्यायला, म्हणजे त्यांचा गैरसमज आहे की मी सल्ला देतो असा, पण येतात आणि मग ते ते म्हणे मुलगा वेगळं व्हायचं म्हणतोय असे ती वयस्कर बाई मला सांगते. मी म्हटलं तुम्हीच त्याला सांगा की तू कसला वेगळा होतो, मी तुला वेगळा केला म्हणून दिसतोयस तू शरीरापासून, माझ्या शरीरापासून डिलिव्हरीनंतर मी तुला वेगळा केला ठरवून, नऊ महिने तुला सांभाळून वरती कळा सोसून. त्यामुळे याच्यावरती एक उपाय आहे, तो उपाय आहे तो म्हणजे ह्युमर, आनंदाने जगण्याचा, प्रसन्नतेनं जगण्याचा. त्यामुळे जगद्गुरूंचा जो अभंग आहे मन करारे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण, ती सर्व सिद्धी कुटुंबामध्ये जर मिळाली तर भारताची रचना उत्तम होणार आहे. कारण भारताच्या दोन वैशिष्ट्यांसह भारताचं जगणं आत्तापर्यंत तरी चालू आहे, ते आहे कृषीप्रधान असणं आणि कुटुंबप्रधान असणं. ते कुटुंबप्रधानाला जास्त महत्त्व द्यायला लागणार आहे आपल्याला. त्यामुळे सोडून देण्याची क्रिया जी आहे ती घरातल्या माणसांबरोबर केली जात नाही, तिथे जास्त धरून ठेवतो आपण, आणि बाहेरच्या जगाबरोबर मात्र चलता है असं म्हणून धावायला लागतो त्यांच्या पाठीमागे.
आजच्या ह्या पहिल्या भागामध्ये म घर करा रे प्रसन्नच्या मी तुम्हाला जरा अंदाज दिला की पुढे काय घडणार आहे, आणि हा भाग आपण इथे थांबूया आणि पुढचा जो भाग आहे त्या पुढच्या भागाकडे आपण वळूया. पण तोपर्यंत असे हसत राहा, कारण हसल्याशिवाय पर्याय नाही. कारण हसलात तर तुम्ही सबकॉन्शियस माइंडमध्ये जाता आणि सबकॉन्शियस माइंड म्हणजे असंज्ञ मनात गेलात तरच तरच तुम्हाला माणूस घडवता येतो आणि बदलवता येतो, नाही तर येत नाही. कॉन्शियस माणसाला शहाणं नाही करता येत, जो सबकॉन्शियस आहे त्याला शहाणं करता येतं. आणि त्याच्यासाठी रडणं आणि हसणं हे दोनच पर्याय आहेत. कृष्णाने अर्जुनाच्या रडण्याची वाट बघितली, आपण कशाला रडायचं? आपण हसून बदल घडतो का त्याच्यावरती चर्चा करू. असो, या ठिकाणी थांबतो. या भागामध्ये पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये. नाती म्हणजे नेमकं काय असतं, नातं कसं तयार असतं, किती त्याचे प्रकार असतात, याविषयी मी आपल्याशी संवाद साधेन. आता इथे थांबतो. नमस्कार.